नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावाकडची रेयांशची मज्जा आणि आमचा देव दिवस कसा जातो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. माहेरी गेल्यानंतर आम आम्हा मुलींची मज्जा काही वेगळीच असते. त्यात माझी दीदी आली होती आज माहेरी आणि खूपच छान वाटत होतं. आणि आमचा दिवस रोजच्यापेक्षा आज खूपच वेगळा जाणार होता, कारण माझी दीदी, मी, माझी छोटी बहीण आणि मम्मी असं सगळीजणे मिळून कामं करत असत आनंदात दिवस दिवस कसा संपतो हे समजतच नाही. मम्मी नेहमी जेवण बनवते आणि बाकीची छोटी मोठी कामे आम्ही बहिणी मिळून करतो. तर तिला थोडीफार मदत पण होते आणि बऱ्यापैकी काम पण उरकून जातं. उन्हाळा संपत आलेला आहे आणि गावाकडची बघा धावपळ धावपळ कशी चाललेली असते. जनावरांसाठी खाद्य पण जमा करून ठेवावं लागतं, त्यांना वेळेवर खायला देणं पण गरजेचं असतं.
नाही
आणि रेयांची मज्जा बघा, त्याचं तरी काहीतरी वेगळंच चाललेलं असतं.
कसलं भारी सीन दिसतंय बघ की.
लहान मुलांना एक वेगळाच आनंद भेटत असतो अशा गोष्टीमधून आणि त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीन होत्या, त्यामुळं तो एकदम मनापासून या गोष्टी चा आनंद घेत होता.
कसलं भारी सीन दिसतंय बघ.
तर व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते रेयांचे मामा आहेत आणि ते दोन छोटे भाऊ म्हणजे भाऊ आहेत त्याचे.
टाकाला. हा हे हे
आणि रेयांश दिवसभर मस्ती घालत असतो. घराच्या समोरच एक सुंदर कुंडीमध्ये झाड लावलेलं आहे, स्पायडर प्लांट म्हणून नाव आहे त्याचं.
शी केली शी, इकडे बघ.
त्याला छोटे छोटे प्लांट्स आलेले आहेत, तर तो सगळे तोडून जमा करून ठेवत होता.
हे गंदा कुठला, कोणी शिशी केली?
आणि अशाच प्रकारे दिवसभर गावाकडे मस्ती घालत होता, सगळ्यांना त्रास देत होता रेयांश.
काय करतो तो? हं? डक नाही केली, डक नाही बाळा, ती हे नाही, हेन हे नाही ती. हा
उठे उठे हे ना उठे.
हा
संध्याकाळ झाल्यानंतर आम्ही थोडंसं रानात फिरायला गेलो, तेवढंच रेयांशला पण रानातून चालायची प्रॅक्टिस होईल आणि बरं पण वाटेल म्हणून.
पडशील, हळू जा हळू. अरे हळू.
तर बघा तो रानामध्ये कशी मस्ती घालतोय.
हम्म. बघा रे, यांची मामाच्या म- गावाला येऊन कशी अं, मज्जा चालू आहे. शेतामध्ये खेळायला आलाय तो. त्याला सवय नाही तरी पण ट्राय करतोय वरती चढायचा, घसरून पडतो, परत ट्राय करतो. हम्म, मुलांना असं शेतात खेळायला दिलं ना तर मुलं पण अ, धाडशी होतात आणि त्यांना प्रॅक्टिस पण होते, घाबरट बनत नाहीत. अरे अरे राहू दे, उतर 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 उतर, परत चढ परत चढ. कुठे जातो कुठे जातो? हम्म.
अरे वा, दुसरा रस्ता घेतला तू. काटे आहेत त्याला हात नाही लावायचा, टाकून दे. काटे आहेत बाळा, काटे आहेत त्याला, काटे बघायचे तुला, काटे बघायचे, टोचतील काटे आहेत, नाही तोडायचं. हो टोचेल, लावू घुसतील काटे. किती मोठं आहे, दिसलं का? अरे वा, छान छान आहे ना. हे बघ खाली आहे, खाली आहे. हात नको लाव. हा काटे घुसतात. चल जाऊ आता घरी जाऊ, चल. नको नको, तोडायचंय का? नको तोडू बाळा, नको तोडू, नको. चल चल तिकडे काकडी आहे का बघून या, ककुंबर लागले का बघून या झाडाला. चल वेलीला का ककुंबर लागले. छोटीशीच वाट आहे पण बघा कसं चालतोय, जसा काय तो रानातच राहतोय. मला सुद्धा जमत नाही एवढा तो फास्ट फास्ट चाललाय. हळू बाळा हळू. ककुम आणि आम्ही आलोय ककुंबर बघायला. काकडीचा वेल आहे तर रेयांशला बघायचं होतं, त्याला पाहिजे होती आणि त्याच्या नशिबाने इथे छोटीशी काकडी लागली आहे. हे बघा कुठे गेली रे.
मम्मी
वा ए रेयांश, हे बघ, हे बघ, हे बघ किती छोटी आहे, बघ हे बघ किती छोटी आहे रे ककुंबर.
दे टुंडू में छोड़.
तू तोड. हा हा
हाँ छोड़ू.
तू तू तोडतो. अरे अरे काय ते,
कुंकुमर कुंकुमर है.
काय ककुंबर आहे.
हाँ
कसं वाटतंय बघ,
कुंकुमर आवड खायचं खायचं.
खायचंय का? खायचंय खायचंय. तू एकटाच खाणार?
हम्म
एकटाच खाणार का?
नको.
काय खातो? ककुंबर खातो. चला या या, चला घरी जायचं तर चल. नको नको काय, चल हवा आली मोठी, चल.
मम्मीने घरासमोरच खूप सुंदर सुंदर झाडं लावलेली आहेत. उन्हाळा असल्यामुळं पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, पण तरी पण तिने थोडं थोडं पाणी घालून सगळी झाडं अशी जिवंत ठेवलेली आहेत. इतक्या प्रकारची झाडं आहेत ना की आपण मोजू पण शकत नाही, इतकी सुंदर सुंदर झाडं आहेत. तर त्या झाडांना विशू पाणी घालत होता आणि रेयांश मस्ती करत होता म्हणून त्याला गेटमध्ये कोंडून ठेवलं होतं. घराचं बांधकाम सुरू आहे आणि त्याच्यासाठी वाळू आणून टाकलेली आहे. तर रेयांश खाली ओढतो, कानात डोळ्यात जाण्याची भीती असते म्हणून त्याला सगळेजण अडवत होते, पण काय ऐकत नव्हता. मम्मीचं आवडतं झाड, मम्मीला तर लहानपणापासून म्हणजे तिच्या आम्ही लहान असल्यापासून तिला झाडांची इतकी आवड आहे की ती माणसांपेक्षा जास्त झाडांवर, प्राण्यांवर, पक्ष्यांवर इतकं प्रेम करते ना, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. बदक आहेत, तर तसंच कुत्रा, मांजर आणि कोंबड्या असे बरेच प्रकारचे पा प्राणी पक्षी आमच्या घरामध्ये तुम्हाला दिसतील. तसंच बाबा व्हिडिओमध्ये वाळू पाटीने काढताना दिसत आहेत. तर त्या वाळूखाली मम्मीचं कढीपत्त्याचं झाड दडून गेलं होतं. तर तिने मागे लागून लागून ते झाड त्यांच्याकडून काढून घेतलं आणि त्याच्यासाठी वेगळा असे वेगळी अशी सेपरेट जागा करून घेतली आणि ते झाड तिने परत तिला म्हणजे जीवनदान दिल्यासारखंच दिले.
गुंडकडं ये तिकडं, गुंडीकडे ये तिकडं
आणि आता ही बघा रेयांची मस्ती, वेगवेगळ्या प्रकारची मस्ती करत असतो दिवसभर.
ये ना दादा.
तर त्याची सुरू आहे दिवसभराची वेगवेगळी मस्ती.
उभारून
कारभार. अगं चालू ठेव की चोरावर मर.
बाबांचं कैऱ्या फोडण्याचं काम चालू होतं, लोणचं बनवायचं होतं आणि रेयांश बघा त्याला मावशीचा ज्वेलरी बॉक्स सापडला होता. तर प्रत्येक ज्वेलरी तो स्वतःवर लावून बघत होता. तर त्याने गळ्यामध्ये चेन पण घातली होती. अशा प्रकारे रेयांची मस्ती, गावाकडची मजा खूप एन्जॉय केला. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.